घरकुलचा लाभ मिळवून देण्यासाठी सरपंच सचिवाकडून पैशाची मागणी. पेढी ईजारा येथील नागरिकाची जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पेढी इजारा या गावातील एकाला घरकुलचा लाभ मिळवून देण्यासाठी सरपंच व सचिवांनी पैशाची मागणी केल्याने सदर इस्माने याची तक्रार मंगळवारी जिल्हाधिकारीकडे केली आहे. तालुक्यातील मौजा पेढी इजारा येथील रहिवासी दत्ता रंगराव वटाणे हे भूमिहीन शेतमजूर आहेत. ते पेढी येथील समाज मंदिरात राहत असून त्यांच्याकडे स्वतःचे घर नाही, केवळ खुली जागा आहे. त्याने घरकुल मिळवण्याकरिता अर्ज केला, मात्र सरपंच व सचिव यांनी टार्गेटमध्ये बसविण्यासाठी 20,000 रुपयाची मागणी केली. घरकुलाचे मिळणाऱ्या अनुदान रकमेतून सदरची रक्कम आम्हाला द्या, तरच तुमचे घरकुल मंजूर करतो, रक्कम न दिल्यास तुला घरकुल देणार नाही, असे तक्रारीत म्हटले आहे. तसेच घरकुल यादीमध्ये क्रमांक 14 ते 49 क्रमांकामध्ये फक्त 9 लाभार्थी खरे असून बाकी सर्वांचे पक्के RCCचे बांधकाम असलेले घर आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करावी व दोषीवर कारवाई करावी व नमुना 8 पाहून घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अशी मागणी दत्ता रंगराव वटाणे यांनी जिल्हाधिकारीकडे निवेदनाद्वारे केली आहे.